एक किलो मैद्याची तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत गोड शंकरपाळी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत। वाटी आणि वजनी दोन्हीचं प्रमाण या व्हिडिओमध्ये आपण दिलेलं आहे। चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी मैदा घेतलेला आहे एक किलो, बरोबर एक किलो हा मैदा आहे। याला आपण बाजूला ठेवून देऊया। यानंतर साखर घेतलेली आहे दोनशे पन्नास ग्रॅम। यानंतर विरघळलेलं किंवा वितळलेलं तूप घेतलेलं आहे दोनशे पन्नास ग्रॅम। वाटीचा आता वज आपण प्रमाण बघणार आहोत, तर वाटी किंवा कप कशाचाही उपयोग तुम्ही करून घेऊ शकता। इथे मी अशी वाटी सिलेक्ट केलेली आहे की जी कप आणि वाटीचं प्रमाण सेम असणार आहे। तर इथे बघा साखर मी आता मोजून घेते आहे, तर साखर एक कप बरोबर फुल भरलेली आहे। आता याच वाटीने बघा बघा वाटीचं प्रमाण पण सेम आहे, तर अशी एक वाटी तुम्ही सेट करून घेऊ शकता। तर इथे मी कपने मोजणार आहे। आता आपण मैदा मोजून घेणार आहोत। चांगला दाबून भरायचा आहे मैदा, एकदम हलकं ठेवायचं नाहीये। तर इथे बघा एक कप झाला, दोन कप, तीन कप, चार कप, पाच कप, सहा कप, सात कप। आणि इथे बघा जर आपण अगोदर फुल भरले नसते कप तर आठ कप बरोबर हा मैदा होतो। तर आता साखर आपल्याला विरघळून घ्यायचा आहे। एका पातेल्यामध्ये मी एक कप पाणी घेतलेलं आहे आणि एक कपच आपली साखर आहे। इथे साखर फक्त आपल्याला विरघळवून घ्यायची आहे, त्याचा पाक वगैरे करायचा नाहीये, एवढं मात्र लक्षात ठेवा। चांगलं घोटाळून घ्यायचं। आता बघा साखर विरघळलेली आहे, ह्याला आपण थंड करायला ठेवून देऊया। यानंतर इथे आपल्याला आता तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे। तर दोनशे पन्नास ग्रॅम तूप आहे, कपने पण आपण मोजून घेऊया। आणि तूप घेताना विरघळलेलंच तूप घ्या। एक कप झालं आणि उरलेलं पाव कप म्हणजे सव्वा कप तूप आहे। आता हे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला। तर ह्याला धूर सुटेपर्यंत चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि कडकडीत गरम केलेलं तूपच आपल्याला इथे वापरायचं आहे। आता मैद्यामध्ये इथे एक टीस्पून इतकं मी मीठ वापरलेलं आहे। कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ असलं की हा पदार्थ चांगला रुचकर होतो। आता कडकडीत गरम तूप जे आहे ते तूप आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे। थोडं तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे, आधी आपण एकत्र करून घेऊया। चमच्याच्या साहाय्यानेच आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे कारण तूप गरम आहे।
शंकरपाळीमध्ये तुपाचं प्रमाण जे असतं ते योग्य असायला पाहिजे, कारण जर कमी तूप घातलं तर कडक होतील, जास्त तूप घातलं तर तेलामध्ये विरघळतील. त्यामुळे तुपाचं प्रमाण हे योग्य असायला पाहिजे. घेतलेलं सगळं तूप मी इथे वापरलेलं आहे आणि हे प्रमाण योग्य प्रमाण आहे एकदम. मात्र तूप घेताना ते विरघळलेलंच घ्यावे. आता हे सगळं आपण एकत्र करू आणि हाताने चांगलं ह्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे मी चांगलं हे मळून घेतलेलं आहे. साखर बघा पूर्णपणे मी थंड करून घेतलेली आहे. आता हे साखरेचं पाणी थोडं थोडं करून या पिठामध्ये घालून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता हे जे साखरेचं पाणी आहे ते थोडं थोडं करूनच घाला, म्हणजे मग आपल्याला अंदाज येईल. थोडंसं पाणी उरलं तरीसुद्धा चालू शकतं, मात्र एकदाच सर्व पाणी घालू नका, नाहीतर मग पीठ सैल होईल. असं थोडं थोडं घातल्यामुळे पीठ जे आहे ते चांगलं पाणी शोषून घेतं आणि मग आपल्याला अंदाजही बरोबर येतो. पीठ मळताना ते घट्टसरच आपल्याला मळायचं आहे. खूप सैल पीठ मळलं गेलं तर मग शंकरपाळी जी आहे ते तेल पितील, त्यामुळे ही गोष्ट पण लक्षात ठेवायची आहे. आता हे पीठ बघा मी थोडं थोडं पाणी घालून मळून घेते आहे. आता हे पाण्याचं जे प्रमाण आहे ते एक दोन चमचे कमी जास्त होऊ शकतं, कारण की आपल्या मैद्याची क्वालिटी काय आहे त्यावर अवलंबून असतं. तर इथे बघा मी संपूर्ण पाणीचा वापर केलेला आहे. आता हे पीठ जे आहे ते चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. ह्याचा चांगला एक गोळा तयार करून घ्यायचा. खूप जोरजोरात पीठ मळण्याची काही गरज नाहीये, अगदी सहजपणे हे पीठ मळलं जातं. आणि ह्याच्या ज्या हे बघा ह्या रेषा दिसतात, ह्याच्या ज्या लेयर्स आहेत त्या लेयर्स आपल्याला तशाच ठेवायच्या आहेत. आता इथे पाच ते सात मिनिटं हे पीठ आपण चांगलं रेस्ट करायला ठेवलं होतं. यानंतर ह्या पिठाचा एक गोळा काढून घ्यायचा आहे. हे पीठ तसं पण खूप स्मूथ होणार नाहीये. आता हा गोळा तयार झालेला आहे. ह्याला आपण व्यवस्थित करून लाटून घेणार आहोत. ह्याची एक पोळी आपण तयार करून घ्यायची आहे. शंकरपाळीला चांगल्या लेयर्स याव्या याकरता आपण ही पोळी लाटून एक घडी तयार करणार आहोत. त्या घडीमुळे शंकरपाळीला भरपूर अशा लेयर्स तयार होतात. ते बघा उलट सुलट करत करत ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे बघा अशी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. यानंतर असा फोल्ड त्याचा करायचा आहे. यामुळे काय होतं, शंकरपाळीला भरपूर अशा लेयर्स तयार होतात. अशा पद्धतीने ह्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. मधला भाग थोडासा खड्डा होता त्यामुळे मी अशा पद्धतीने त्याला व्यवस्थित करून घेतलं. आता ह्याची चौकोनी किंवा गोल तुम्ही कशी पण एक पोळी लाटू शकता. आता शंकरपाळीसाठी पोळी जी लाटणार आहोत ती जाडसरच आपल्याला ठेवायची आहे, खूप पातळ करायची नाहीये. नंतर मी तुम्हाला सांगेलच की हे किती जाड आपण ठेवलेलं आहे.
तर अशा पद्धतीने ही चौकोनी पोळी मी तयार करून घेतलेली आहे. आता ह्याचे काठ जे आहेत ते आपण कट करून घेणार आहोत आणि एक चौकोनी तुकडा आपल्याला ठेवायचा आहे. ह्याच्या अशा पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि इथे मी चौकोनी शंकरपाळी तयार करून घेणार आहे. तर तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा ह्याला कट करून घेऊ शकता. या पद्धतीने ह्याला आपण कट करून घेणार आहोत. एकदम जाड अशी ही पोळी ठेवलेली आहे. आता सगळ्या शंकरपाळ्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. त्या जाळी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की हे किती जाड आहे. जास्त पण जाड ठेवू नका, नाहीतर मग मध्ये कच्चे राहू शकतात. त्यामुळे बघा मस्त अशी शंकरपाळी आपण तयार करून घेतलेली आहे. चला तर मग एका प्लेटमध्ये काढून आपण ह्याला तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ह्या सर्व शंकरपाळ्या आपण तयार करून घ्यायच्या आणि नंतर त्याला आपण तळून घ्यायचं आहे. तळण्या अगोदर तेल मात्र चेक करून घ्यायचं आहे ते किती गरम आहे. तर तेल बघा जास्त गरम करायचं नाहीये, नाहीतर मग शंकरपाळ्या वरून करपतील आणि आतून कच्च्या राहतील. आता शंकरपाळी घातल्यानंतर तुम्हाला तेलाचं तापमान समजलं असेल की ह्याला जास्त बुडबुडे आलेले नाहीयेत, इतकंच तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. काही मिनिटं शंकरपाळीला व्यवस्थित सेट होऊ द्यायचं, नंतरच त्याला झारा लावायचा आहे आणि हल हलक्या हाताने झारा जो आहे तो फिरवत राहायचा आहे, म्हणजे शंकरपाळी एकसमान तळली जाते, त्याला रंग एकसमान येतो. आता बघा शंकरपाळी जेव्हा खाली बसून जातात तेव्हा समजायचं की आपली ही शंकरपाळी व्यवस्थित झालेली आहे आणि तिला लेयर्स बघा किती मस्त अशी फुललेली आहे, खुसखुशीत तयार झालेली आहे. आता हे आपण काढून घेऊया. जास्त पण ह्याला फ्राय करू नका, नाहीतर त्या काळ्या पडतील. आता इथे बघा ह्याला किती मस्त अशा लेयर्स आलेल्या आहेत. सगळ्या शंकरपाळी मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत आणि घेतलेल्या साहित्यामध्ये जवळजवळ पावणे दोन किलो शंकरपाळी तयार झालेली आहे आणि शंकरपाळी बघा बोटाने सुद्धा तुटते, इतकी खुसखुशीत आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.